मोने तू जा आता घरी, इथं गाडी लागते. मी पाहतो या डांगऱ्याचं काय येतं, काय झाल झुला इथं. समाजसेवकाचं भांडं पडल्यास मी घरी येतो नाही आता. हो काय इथं घेऊन यायची गरज होती का? त्या डॅने सांगितलं तुम्हाला त्या कमलेचं करायचं, तुम्ही लागले मला घेऊन यायला. करायला बोलून मी घेतलं, काही काम होतं का? थत्तर पारा बोलून आजच्या आज मला वापस पाठवून देऊ राहिले. त्या समाजसेवकानं बाईक लागून द्यायला ते कमलेला बाईक बाईक समाजसेवकांना, आणि तू जाणार घरी घरीच्या पत्रा खायचं तिने जसं म्हटलं ना तसं नाचतो तो कुठं सावते जाऊ अक्कल आहे. जाऊ दे आता, जाऊ दे. डॅन्याला काढून दिलं आपल्याला, तिथून आपला अपमान झाला ना. इथं काही थांबायची गरज नाही ना, थांबायची काही गरज नाही. हां जाऊ तो दोघं जाऊ घरी. इथं अपमान केला डॅन्याने आपला. तो डॅन्याचा असो का त्या समाज असो, आपल्याला काय घेणं देणं त्याचं. चला बरं घरी. त्याच्या मधात काहीच बोलायचं काम आता जाऊन काही बोलू नाही त्याच्या. आपण चला आपण घरी. आता इथे थांब, आटे थांबतो मी, तुम्ही त्याच्यावर राखणार राहता, चला मोकळ्या घरी आता. नाही ना दोस्त साधा भोळा आहे ना, त्याला समजत नाही ते. हां त्याला समजत नाही ना, जाण्याला समजत नाही ना. चॅप्टर आहे आणि ते समाजसेवक कमी चॅप्टर आहे, त्याला भेळीच घालशील ते दोघं जण. मी माझ्या दोस्ताला वाचवतो. साधा भोळा तुझा दोस्त जेवढं घेऊन त्याला घरी काढून दिलं तुम्हाला. हां फोन करून कळवलं येऊ राहिला दोस्त बाबा तुमचा दोस्त तिथं ठेवला असता. मला इथे राहू दे, तू जा आता घरी. तू डोसकं खाऊ नको मला जास्तीचं. त्या कमलीचं त्या समाजसेवाचं भांडं फोडणं, ते पळून चालले ना, पुण्याला पळून चालले ते. हां पकडायचं त्याला रंगे, हां रंग्यात पकडून दोघं जणांनी त्याने त्या ताब्यात देणार. मग पा डॅनी कसं झोडतो त्याला. डेंजर आहे म्हणजे त्याला समजून नाही राहिला आता, पण त्याचा ढोंगणच पडतो तो डॅनी. डॅनी लिहा गं मग डॅनीला समजून नाही राहिलं ना. ना समाजसेवक सांगू राहिला ना, समाजसेवक काही धड नाही, मित्र सांगू राहिला डॅनीला, पण ते ऐकत नाही. मग डॅनीला डॅनी पण ऐकून नाही राहिलं काही नाही. ते तुमचं पण ऐकून नाही राहिलं बाबा. तो जो हाताने बसला असतो ना तो ऐकतच नसतो ना. पण एक त्यात आता डॅनीला पोरगं झाला. हां पोरगं झाल्याच्या खुशीमध्ये डॅनी पोरगं झाल्याच्या पण काही म्हटलं तर डॅनीला ऐकलं ना. हां ऐकलं त्याला 150,000 बरोबर असा विषय आहे ना तो, म्हणून डॅनी त्याचं ऐकतो ना. जाय घरी, मी थांबतो इथं आणि त्याचं भांडत पडतो. भरल टाकलं ना त्याच्यावर, डॅनी भरल टाकले ना. आता मला त्याचं भांडं फोडणंच आहे ना. तिकडे 2 दिवस थांबा, 3 दिवस थांबा, तुम्ही थांबा, मी चालले आता घरी. आता इथे थांबा तुम्ही, इथे थांबा, मी चालले घरी. का गावी ना त्या डॅनीबरोबर तुम्हाला चटक लागेल ना. हां घरी येऊन जा बाबा, करा काही बी आता. काय तोंड मारलं मी? कुठं तोंड मारलं? कैची काही तू कैची काही बोलू राहिली मला? हां मी कुठं तोंड कुठं मारलं? तू सांग ना मी कुठं तोंड मारलं तर. कर मोकट्यानं घरी निघतो आता. हा मी सांगतो तुला, तू घरी निघ फक्त. का फिरा आणखी मानावर असं का तसा मी बरोबर त्याचं भांडं पडतो आता. तो निघ आता घरी. काढून त्यानं काढून असं म्हणू नको गावामध्ये. टमक झालं असं असं म्हणून सांगणं सुरू करू नको. मग टमक झालं जो. हां डंग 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 सांगत बसू नको एसटीमध्ये, तोंडी लागू नको. तू कोणाला सांगत बस. कारण बाबा मी सांगणार गावामध्ये त्या डॅने आम्हाला दवाखान्यातून काढून दिलं म्हणून आम्ही सांगणार ना गावामध्ये. मी सांगणार गावामध्ये. रावजो काय सांगू नको, काही सांगू नको कोणाला, काही माजवण करू नको. मी बी येतो घरी. हो आणखी काही घोर करून टाकेन. काय सांगतो काय माहीत नाही. टाकतील ओटून टाकतील काहीतरी, ते चालेल जातील पुण्याला दोघं जण. पाहतो काय ते. हो जा जा जा, तुम्ही करा तुमचं काम. आला ना घरी. हां आता कसं ते समक्ष पळून जातो काय नाही, मी पाहतो ना. हां आता आला ना, आला, मी थांबतो ना, इथंच थांबतो ना. दिलं पाठवून घरी, आता मी इथं थांबतो ना. पण कमली मी असं ध्यान ठेवून द्यायचं कसे पळून जाते मी पाहतो ना पुण्याला. हां याला मोठा म्हणते, याला मोठा आहे मोठा. गडी आता डॉन आलाच ना. दिलं काढून बुडून टंकरे काढून दिलं. हां जमलं का? <laughs> जमलं की आता दोघंच. हां मग हां हे द्याने का आपल्या कब्जे झाला की मग आता मग स्टाईश तो गाडी मस्त फाटकन पुण्याला चालू आहे की. हां मस्त पुण्याला जाऊ, एका दिवसात पुण्याला जाऊ आपण. डॅनेचं मस्त भरून टाकू, दूध 5 टक्के पाहिजे त्याचं पाहत बसून आपण मस्त पुण्याला चालायचं दोघं जण. हां मग डॅनेचं मस्त मारलं पोरगी निघले. हां हा तसंच करू. मा जीव सगळा वैतागला त्या डॅनीले. हां, इथं सरकारी दवाखान्यात न्यायला लागला तुम्हाला. हां, इथं तुम्ही आहे म्हणून समाजसेवक म्हणून तुम्ही आले, मला प्रायव्हेटमध्ये दवाखान्यात आलं. सरकारी ठेवली डॅने मला सरकारी दवाखान्यात ठेवायला लागला होता ना. मी इथे असते, मी तिकडं इथं प्रायव्हेटमध्ये मस्त इलाज झाला. मग एक सेकंद या डॅनी शाळेत राहावं वाटून राहिलं, पण मजबुरीनं राहावं लागून राहिलं. मी चार्जिंग करतो पण हां, पोरं बैकून दिले, त्या डॅनी बैकून देतो मी. हां, पोरं ह्या गाव बैकून देतो त्याने. डॅनीला कोणाला गावात येऊन दिली पाहिजे असं बैकून देतो मी. गेटच्या बाहेर काढून दिलं पाहिजे. डॅना सांगावं लागेल, माझ्या विरोधात लोक बैकून देतात, कमलेच्या विरोधात बैकून देतात लोक गावातले. लोकांना तो चांगलं दिसत नाही, जवळ राहील तो लोक गावातले. तसं ढमक ढमक सांगावं लागेल आणि बैकून द्यावं लागेल. डॅनी सगळं गावातल्या कोणीच थांबलेलं पाहिजे. दिलं मग ऐकते डॅनी सगळं ऐकतो मग डॅनी. सोनी चाय पाहिजे सोनी तेवढी मग ऐकतो. 50 दिले ना, 50 डॅनी मग ऐकतो सगळं. तसं डॅनी तुम्ही 50 सर्व देऊ राहिले डॅनीला. त्याचं त्याला ऐक, तुमचं त्याला ऐकणं ना. तो डॅनी आता बिलकुल तुमचं ऐकतो, सगळं ऐकतो तुमचं. तो ते म्हणजे तू दे कुठून द्यायचं बिल तर मग त्याच्यावर कुठे पैसे डॅनी रुपये दिले त्याच्याजवळ. तसं काय ते सोनी चाय पैसे सोनी त्याला तुमचं ऐकणं ना. मग बी ऐकणं त्याला. आता तुमचं ऐकणं मग ऐकणं ऐकणं डॅनी सगळं. खेट्यावाला का उठा उठा डॅनी सगळं ऐकतो उठायचं. पण आता मी 50 रुपये दिले ना, आता मग सगळं ऐकायला लागला तो आता. हां, डॅनी माया आता माया याच्या झाला आता बायको ते चांगलं मी आता डॅनी सगळं मग ऐकू राहिले. उठायचं काही ऐकून राहिला तो आता. उठायचं सुपट सोडत नव्हता. उठा चाल इकडे चाल तिकडे चाल दाखवणे चाल इकडे चाल सुपट सोडत नव्हता. पण आता मी बायकोला त्याला मी 50 रुपये दिले ना, ते दिले उठ्याला घरी चाल हे कर उका ते कर कशी ते पान हलत नव्हतं गावात बी तसंच आहे. हे गोष्ट त्या सांगतो ते गोष्ट सांगतो, एकमेका संग संगत राहते दोघं जण. ओ कंडाने कधी संग ना. हां, हे असं लगे एकमेका सोडते नाही देऊ हे त्याला काही सांगतो ते त्याला काही सांगतो. ते संडासला मग सोबत एकाला हागवाला तर दोघं हागायला लागले संग. असे ते मित्र आहे ते दोघांचे ते. हो, सोबतच जाते ना सगळं कशाला. मग आता जीव कावला द्या डॅनियल खेळा ते चालले बाहेर उठले हे आला बाला लागते झाला ते आला बाला हे चालला काहीच घेणं देणं कोणी चालले जायचं लग बाहेर दोघं जण या लागते जायचं ते लागते. एकमेक राहत नाही. त्याची बायको लई चाप्टर ती एकमेक माझ्याकडे पाहिजे तुझ्याकडे पाहिजे माझ्याकडे तुझ्याकडे पाहिजे ती कधी बी उकाई बायको लई चाप्टर आहे. हो, अरे तिचं फीज उडायला घाव. हां, हे समाज कसं स्पष्ट हे तिच्या लक्षात आलं ना ते ते दोघांना लफडं आहे असं तिला त्याच्या बायको समजलं ना. नाही, असा गेम खेळला दोघांना दोघांना घरी काढून द्यायला सांगितलं ना डॅनियला. हा वासी तो वासच. हा, बारीक निरीक्षण करते ती बी, लय लय बारीक डोळ्याची ती, लय वास येते तिला. हा, उकाई बायको लय शानी ती, लय हुशार आहे ती. आपल्याकडे बरोबर डोळे करून पाय बरं ती. हा, त्याला काय नाही. हा, असे कोण आहे कोण आहे काय आहे असं विचारते मला ती. काय मी गोल गोल घुमून मला विचारून ती, मी तिला गोल गोल घुमून मस्त मी कुठं सांगितलं असं तिला काढून दिलं हो काय बायकोला काढून दिलं. हा, कसं हुशार मग मी. हा, डॅनियल बायकोला ना बायको दुखाला काढून द्यायला हो काय बायकोला काढून द्यायला. हा, मी हुशार. हा, आता कसं आता बरोबर डॅनीला गेअरमध्ये आता हे लेकरू त्याच्या गळ्यात मारायचं आणि पुण्याला पळून जायचं मस्त पैकी घ्यावं. मी गाडी सांगितली, गाडी आली की निघून जायचं. चुप बसा. ते गावातले पोर आले ना दोन, ते चुप बसा बरं तुम्ही आता. आता चुप चुप बसा ना. कोण कोण दोन पोर आले बघ गावातले? हा, कोण आले दोन पोर आले गावातले? काही उरावर बसायला येतेच राहते बाबा गावातले. गावातले असं दिसतंय की डॅनियल भेटायला आहेच कोणी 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 आहेच इथे डॅनियल भेटायला. ओके बायको काढून हे दोन हजर झाले बाबा इथं. संधीचं सोनं करायला उद्या उद्या पुण्याला जाणार आहे मला. हा, हे लगे आले दोन पोर इथे टपकले गावातले. हे गावाला कायच करावं हे मला उद्या सोन्याचं उद्या संधीचं सोनं करायला ना.
हो टाकल्या कोणी काम आहेत बसले बाबा इथं. हां, हो डॅनीच्या माघारी इथं येऊन बसला नाही टाकल्या. कोणी टाकले हो?
असेल बाबा सोयरा धारा डॅनीचा कोणी त्याचा कमलीचा. आपल्याला काय करायचं ना, आपण पोरगं पाहायला आलो ना, पोरगं पाहायचं फक्त आपल्याला बस. पोरगं पाहायचं मग कटन घरी जायचं. आपल्याला काय करायला लागतं त्याच्याहून? आपण पोरगं पाहायचं जायचं घरी. जरा डॅनीचा नाही तर कमलीचा पाहुणा दिसतोय. हा बुडे बा, हे कोण कोण पोर आले ते? कोण तुमचा मित्र आहे का कोणी? कोण काय समजत नाही मला.
हे समाजसेवक, हे गुंफेचं पोरगा आहे आणि गावातलं पोरगा आहे. आले ते पोरगा पाहायला आले ते. हां, अरे ते आले फिरता फिरता आले इकडे, आले ते गावाकडे, आले पोरगा पाहायला.
असं असं, हां, बरं बरं बरं, ठीक ठीक. कसं आहे, पोरगं 4-5 दिवसाचं आहे आणि गावातले लोक येते, कोणी हात लावतं, काही पप्पी घेतं, कोणी काही करतं, मग संसर्ग रोग झाला तर मग आपण पैसे लावलो परेशान होणार. हे असे लोक आले गावातले, मग ते कसं जरा इकडे तिकडे जंतू लागते ना, मग त्याच्यामुळे जरा एखादा रोग होऊ शकतो, बिमार पडू शकतो पोरगं. 2-3 दिवसाचं पोरगं आहे, बेकार असतात ना दिवसाचं पोरगं आहे, तुम्ही समजून घ्यायचं ना. जर जंतू बिंतू लागले, बिमार पडत, मग काय पैसे लावलो परेशान होणार आपण. लावू द्यायचं काम नाही लेकराला. गेलो डबल आलो, हा गेला तो येतो, ते गेला ते येतो, कोणी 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 सोडून बाप्पा आले ना. हां, तर पोराला काही रोग झाला, जंतू खराब असते ते, एखाद्या बिमार पडलं पोरगं, पैसे लावलो आपण परेशान होऊन दोघं जण. आणि आपल्याला घर आहे की.
गावातले लोक ना प्रेमाचे लोक नाही, त्याला माहीत झालं पोरीला पोरगं झालं, पण डॅनीला पोरगं झालं, ते गावातल्या लोकांना आनंद झाला, त्याला आनंद झाला ना, मग ते पाहिले त्यात. मग त्याला मग आता वापस काढून देऊ का मला सांगा बरं तुम्ही. हां, समाजसेवक मी सांगा ना, आता त्याला वापस काढून देऊ का मला? आता त्याला आले तर पाहू द्याच लागणार त्याला पोराला. पोरगा झाला, बाबू झाला मला, मग त्याला आनंद झाला त्या लोकांना म्हणून पाहिले तर लोक.
तुम्ही पहा बाबा, हे डॉक्टरनं सांगितलं पोराला हात लावायचे नाही, ते बिमार बिमार तुमचं तुम्ही पाहा, तुम्ही पैसे लावतो असा. मी काय सांगू तुम्हाला आता? हां, डॉक्टरनं सांगितलं हात लावायचे नाही पोराला, रूममध्ये कोणाला लावू द्यायचं नाही असं सांगते ना डॉक्टर. डॉक्टर तुम्ही त्याच्या पुढे झाले का?
समाजसेवक 5 मिनिटं लागते त्याला, 5 मिनिटं पाहू द्या. बाबूला पाहिलं की चालले घरी लोक. हां, एक 5 मिनिटं जरा हे घ्या, जरा शांतता घ्या ना, असं नका करू ना. बाबूला पाहिलं की चालेल लोक घरी जाते नाही.
हो बाबा, दाखवा तुमचा बाबू, दाखवा ह्या सगळ्या लोकांना, दाखवा दाखवा तुमच्या लोकांना.
बाबू पाहा बरं आता. हा मग पोरगा कसा आहे, हा हिरो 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 सारखा तो पोरगा. पहा पहा कुठे बा तुमच्यावर दिसून नाही राहिला तो, आणि कमलाबाई कमला बुडीवर पण दिसून नाही राहिला तो. या टाकल्यावर दिसून राहिला का पाठीमागच्या जरा तोंडवाळा तसंच वाटतो त्याच्यावाला. चेहऱ्यावर गेले ते. हां, मला सांगा ना, ते टाकल्याच्या मागच्या टाकल्याच्या चेहऱ्यावर गेला काय कुठे बा काही खाल्लं होतं का का ते श्रीकडे गेले?
आलं ढिरपे हे हे ना, हे होते तुमच्यावर दिसून राहिलं लेकरू. हां, डॅन्या डॅन्या रे, याला काढून दे लवकर घरी. हं, कमले जरा सांभाळून राहा, सांभाळून राहा, नाहीतर हे पुढे थोडे भांडे लोक चॅप्टर दिसून राहिले बाबा. हे काही काही करून काढून द्यावं लागतं आता. हा.
काही बोलतो काय जमत? अरे बा मायावर गेले बरं 4-5 दिवसाचं ते आता पुढे चालून पाहिलं माझ्यासारखं दिसतं ते. आता इतक्या लवकर काय समजतो कोणावर गेला काय गेलं बरं. कोरा चिट्टा पान तो. हा, हे राजबिंडा राजबिंडा.
अहो डॅनी, तुम्ही गोरे आहे, पण जरा काळच वाटू राहिलं जरा. हां, जरा दुसऱ्यावर गेलं असं वाटू राहिलं मला हे. हां, आहे की नाही, आहे की नाही, आहे की नाही जंबर, आहे की नाही, आहे की नाही जंबर? आणि यार काळच वाटू राहिले, तर डॅनीवर गेलंच नाही. नाही तर पान त्याच्या हातान तोंडात पण पान ते डॅनीवर नाही ना, तोंड नाही पण काहीच नाही डॅनीवर. आणि कमला बुडीवर पण नाही, नाही कोणावरच नाही ना. बुडे बा सगळा मातीचा कलर घेतला ना. हां, तुमच्यासारखं गोरं चिकटं पाहिजे ना आणि या बुडीसारखं चिकटं पाहिजे, गोरं गोरं माती झालं मातीत.
हे गोरं चिट्ट पाहिजे ते गोरं चिट्ट हे मातीसारखं झालं नाही मग डॅनी असं तुझ्यावर नाही रे. गोरं पान डॅनी तू गोरा पान आहे ना, आणि कमला बोडी पण गोरी पान आहे ना. हे कोणावर गेलं रे? हे त्या तुमच्यावर नाहीच ना. अरे काळं काळं डक कसं काय झालं हे? ए माती काय जास्त खाल्ली होती का? मुलतानी माती जास्त बाया डिलिव्हरीमध्ये मुलतानी माती खातो जास्त माती खाल्ली दिसती बुडे. हां, कोणती माती खाल्ली? मुलतानी माती खाल्ली होती का तो?
हो, या संसर्ग झाला तर डॉक्टर फिसकल ना आपल्यावर. बुडे बायाला घेऊन जा बरं, बाहेर यायला घेऊन जा बरं लवकर बाई. या संसर्ग झाला तर लेकराला बिमार पडेल ना लेकरू, हे पोरगं बिमार पडेल ना. जा बरं यायला तुम्ही बुडे घेऊन जा बरं बाहेर पटकन.
बरं चालू चालू बरं बाहेर आपण.
चला चला बुडे बा, चला. गावची चबरी रे, जसं पाहा ना सगळं गाव इथं सगळं चबरीच इथं गाव इथं. हां, असं कसं रे डॅनीचं काम? धमोकन टमोकन करीत राहते, असं झालं गोर आहे काळ आहे, याला काय बाड्या चौकशा लागल्या लेकराच्या. हां, बायका बायकाचं काम करते, असं आहे तसं आहे काय डोक्याचं फाटं पडते का? गाव सगळं चबरे चबरच गाव, त्या गावाचं नाव दुसरं ठेवावं लागतं, चबरं गाव म्हणून असं नाव ठेवावं लागतं. सगळं गावच चबरं आहे ते काय करावं आता? त्या डॅनीला समजत नाही काही नाही, हे सगळं गावच चबरं आहे. हे पोराला चॅप्टर घेऊन मला पाहावं लागेल बाहेर जाऊन येऊला काय सांगते बुड्याला काय नाही तर. चल बाबा जातो बाहेर मी आता. बाप्पा लवकर जा, ते बैकून देते सगळं बुड्याला. लवकर लवकर जा, हेच काय गोळ घालते ते दोघं पोरं. बाबा इथेच भांडे फुटून गेले तर. हो चल बरं, काय तिकडे जाईन इकडे भांडे फुटून सगळं.
ते दुसरं आयची इथं सनकनी पुण्याला निघून जायचं आता. हा ह्या मोठ्याच्या डॅनीच्या पोरगं ठेवून दिलं का मस्त पळून जायचं इथून पुण्याला. हा आईश करा तिकडे, आईश आईश करू मस्त कमली मी आईश लगे हो मस्त आई लगे लगे झापड झिपा झापड झिपा संध्याकाळी टायमाला चिकट चटक चिकट चकट लगे. हा ते डंगर कोण आहे डॅनी? हा संसर्ग होईन असं होईन आणि तसं होईन आम्हाला बाता सांगू राहिले ते डंगर कोण आहे? कमला बुडीजवळ बसेल ते मला सांगा डॅनी, सांगा कोण आहे डंगर ते.
त्याच्यापेक्षा हुशार आहे मी आता सांगतो ना जरा असं हो.
पाटील तो समाजसेवक आहे ना, त्यांना तो बुडीला 50,000 रुपये लावले डिलिव्हरीला. हा चांगला माणूस आहे तो, समाजसेवक आहे तो.
बरं का आपली बुडी ऑपरेशन झालं, तिचं सिजर झालं तर मग त्यानं 50,000 रुपये लावले ना त्या बुडीला. मग आता काय आपला जवळचा माणूस झाला ना तो रुपये झाले ना, त्या समाजसेवकांना सगळे पैसे लावले ना. समाजसेवक आहे, समाजसेवकांना सगळे पैसे भरले, तो समाजसेवक आहे ना.
सगळ्यांना पैसे भरले का? सगळ्या गावाचं इटेल वाटतं मला तो. डांगरला चालू आहे तो पुढे बा. तो डांगऱ्या काही कामाचा नाही बरं, काहीतरी झोल झपाटा करू राहिला तुमच्या पाठीमागं डॅनी त्याने तो काहीतरी झोल झपाटा करू राहिला बरं तुमच्या पाठी. तुम्हाला तुमच्या पाठी तो खंजीर खुशी ना. ते डांगरं का लेकरू पाव देत नाही, त्याच्या मनात काहीतरी काळबेंद्र आहे डॅनी, त्याच्या मनात 100% काळबेंद्र आहे. तुम्ही पहा तो कसं करतो तुम्हाला तर.
डोक्यात तीच पुरायला का सगळ्या डोक्यात तीच पुरायला समाजसेवक असा आहे, समाजसेवक तसा आहे, काही बी सांगितलं तुम्ही. अरे तो चांगला आहे समाजसेवक, ते पाहिलं त्याचं बोटं घालून राहिले एवढं डांगरा असं दिसतो डॅने, असं तसं दिसतो, असं सगळं सांगू राहिले. तुमका बोटं घालायला देऊ राहिले का फक्त? हां समाजसेवक असा आहे, समाजसेवक तसा आहे.
हां आम्हाला तसं नाही वाटत. तो डांगऱ्या शहाणा दिसतो ना, पोराला संसर्ग होईन असं होईन तसून 2 मिनिटात दिलं ना आम्हाला काढून. आम्हाला त्यानं पोरगंही पाव दिलं नाही ना. तो लय चालू डांगऱ्या दिसतो बाबा, लय हुशार आहे ते दिसतो मला. ते 50,000 लावतो लावतो म्हणलं, पण त्याच्या मनात काहीतरी काळे बेंद्र आहे. पहा तुम्ही.
तो काळजी घेतो, तो समाजसेवक चांगला आहे, तो काळजी घेतो. त्याला असं लेकराला काही संसर्ग होईल असं त्याला वाटतं, म्हणून तो काळजीने बोलतो तुम्हाला. तो चांगला माणूस आहे ना, समाजसेवक आहे तो, तो साहजिक आहे ना, संसर्ग होईल लेकराला, लहान लेकरू नाही ते.
मला काही फरक पडू नाही कोणा घेतलं काय आणि खेळवलं काय, आणि त्या समाजसेवकालाच कशी काळजी वाटू राहिली एवढी, आम्हाला त्याच्यावर संशय येऊ राहिला ना. मग पहा ना बुडे बा, तो समाजसेवक जरा भारी दिसतो ना, त्याला लयच काळजी वाटू राहिली बुडीची. हां या जमान्यामध्ये कोणी कोणाला रुपया देत नसतं, आणि ते 50,000 रुपये देतो ना, मग ते काहीतरी ते शाळा भरून राहिलं बुडे बा, हे तुमच्या लक्षात येत नाही ना. लक्ष ठेवा जरा, नाहीतर ते तुम्ही त्याच्या बोलण्यामध्ये फसान बरं तुम्ही.
लवकर निघा बरं, बायका बायकीचं काही करू नका इथून, तुम्ही लवकर निघा बरं. जे जरा समस्या हे करतो ते जरा तुम्ही लवकर येतो, तो बोटं घालून जातो, तो मोठ्या आला तर बोटं घालून गेला, शांती आला तर बोटं घालून गेला. तुम्ही जा बरं इथून सगळे आता. हां मला डोकं खाऊ नका तुम्ही माझ्यावर.
आम्हाला काय करायचं त्याच्यावरून? तो तुमचा किती जवळचा आहे का, कमलीचा पाहुणा आहे का तुमचा पाहुणा, कोणाचाच पाहुणा नाही तो. आणि तो कसा कमले पैसे थांबतो? हां आम्हाला काही तर काही वाटतच नाही. हां तो आला का आम्हाला 7-2 मिनटं बी पोराला पाव दिले नाही त्यांनी, आणि लगेच काढून दिला आम्हाला तिथून. आम्हाला काहीतरी झोल झपाटा वाटतो या दोघांचा, कमलीन त्याच्यावर झोल झपाटा दिसतोय मला. हां तो काहीतरी असा मोठा डॅ हे तो हो तो लय चालू माणूस दिसतो मला. त्याच्या त्याला केस नाही ना, त्याच्यामुळे मला समजतं सगळं.
अरे नाही रे, तो समाजसेवक लय चांगला आहे, त्यानं 50,000 रुपये लावले ना. आपली कमली हातभर फाडली होती ना या सरकार दवाखान्यामध्ये, डॉक्टरांना हातभर फाडली तिला, तिला उठता येत नाही ना, तो काळजी घेऊन आला. तो ती कमली पैसे थांबतो, मी तिचा डबा आणतो, तिला जेवायला आणतो, आणि ते तिथे थांबेला असतो ना, एक जण माणूस लागतो तिथे जवळ.
बाबा तुम्हाला तिथे काढून बाहेर ते मस्त ते आईश करते मधामध्ये, मस्त चुंबक चुंबक घेऊन एकमेकाचं करते ते कमलीन ते. या खिडकीतून पाहिलं ना तुम्हाला समजत नाही ते.
अरे राजा तसं नाही ना, तुम्ही सगळे गावातले लोक आले की तसे बोटं घालता. हां मला कोणी सोबती माणूस लागेल का नाही इथं? ते समाजसेवक मला आहे सोबती इथं. कमलीची डिलिव्हरी झाली ना, पोरगा झाला मस्त, राजबिंडा पोरगा आहे मला, पण कमली हातभर फाडली ना, मग तिथे ती लागतं कोणी तिला आता दवाखान्यात ठेवलं ना 15 एक दिवस.
अड्याने 15 दिवस नाही, एक महिन्यावर आम्ही थांबतो ना त्या बुड्याला द्या ना काढून. काय कामीचा आहे ते बुढा? हां, अरे तो तुमचं काहीतरी झोल झपाटा वाटतो त्याच्यावाला. तो लय दिसतो जरा हुशार पक्षी दिसतो जरा तो.
हा, आम्ही ते ऐकलं, त्या जेवलं मस्त बसले होते पलंगावरती. तुम्ही बाहेर गेले तर ते म्हणतात का पळून जायचं पुण्याला, पळून तुम्हाला ते चॉकलेट देणार आणि पळून जाणार हे. असं नाही ना, तसं नाही ना. अरे तो समाजसेवक बसतो, माझ्या शेजारी बसतो, तिथं थांबतो, तिथं मी डब्याला जातो आणि तू तिथं बसतो.
हो, असं कोणी कोणाचं नाही नसतं. हां, हे कोणी काय असं कुठालचा माणूस आला का तुमचं नातेवाईक नाही, काही नाही, काही नाही, ते बरं तिथं बसतो झोल झपाटा करीत. हां, त्या दोघाचं काही ते झोल झपाटा आहे ते. आता आज तुम्हाला पहा कसं संध्याकाळी चुना लावते मी पहा.
बाबा त्याचं ठरलं ना, संध्याकाळी पळून जायचं ठरलं पुण्याला. मी पाहिलं ना त्याला, ठरलं ना. काही नाही, तुम्ही जा बरं आता गावाकडं, मला राहू द्या इथं. काय कसं तरी मला करायला आहे तो आहे समाजसेवक, तर तुम्ही जा बरं, काही माझ्या डोक्यात काही घालू नका.
आम्ही तुमच्यासाठी आलो इथं. अरे बापा, आमचा मित्र आहे तू, त्याच्यामुळे आलो मी इथं गावामध्ये, गावातले आपण म्हणून आलो आम्ही. काय काळजीपोटी आलो पोराच्या तुमच्या मग कमलेच्या काळजीपोटी आलो, तुमच्यासाठी आलो आम्ही इथं.
तुम्ही काळजीपोटी आले, पण ते त्याला राग येतून त्या त्या समाजसेवकाला राग येतो ना, त्यांना पैसे लावले ना 50,000 रुपये, आणि ते कमली फाडली ना हातभर हातभर फाडली. ती पलंगावर झोपून येतो म्हणतात, ती पलंगावर बसतो आणि तो काही पलंगावर बसत नाही, फक्त ध्यान ठेवतो, औषध देतो.
बा डॅनी, तुमचंच बरोबर आहे. तुम्हाला आता आम्ही गावात आल्यावर सांगू कसं येतं. पहा ते पळून जाते की नाही इथं पुण्याला पळून जाते की नाही पहा. दोघं जण संध्याकाळच्या आज संध्याकाळ जाणार आहे पळून ते. ऐकलं ना, त्याने स्पेशल गाडी सांगली तिकडून पळून जायसाठी. मी ऐकलं, बारीक मागून ऐकलं ना, कानात बोलत होते ते एकमेकाच्या, संध्याकाळी ते पळून जाणार आहेत.
बा राजा, तसं नाही ना. अरे ते तिच्या जो घालत असेल, तिला कमलीला जो घालत असेल, पण हात घालते जवळ गेला असेल. डॅनी, तुमच्या डोक्याची डोळ्यावरची पट्टी काढ, चष्मा चष्मा तुम्ही डोळ्यावर, ते तुम्ही डोळ्यावर आणखी एक मोठी पट्टी आहे डॅनी. असं नाही डॅनी, तो आज संध्याकाळी 100% पळून जाणार, दोघं जण जाणार पुण्याला, आयुष करायला जाणार आहे पुण्याला.
तुमचा नातेवाईक आहे का काय आहे, काय आहे का कमलीचं नातेवाईक आहे का बुढीचं नातेवाईक आहे, कोणी काहीच नाही. तो तो कसा थांबू राहिला इथं फुकटच? कोणी काही मतलब शेटी याला लावणार नाही ना शेटी.
अहो डॅनी, त्याचा काहीतरी मतलब आहे मोठा लट. हां, तो पळून जाणार आहे संध्याकाळी, हाच मोठा मतलब आहे त्याच्यावाला. संध्याकाळी 100% पळून जाणार आहे ते. जा बरं तुम्ही गावाकडे, माझं डोकं खराब करू नका बरं. निघा बरं तुम्ही, जा बरं आता गावाकडे. आता इथे तुम्ही एक मिनिट थांबू नका, जा तुम्ही.
जातो आम्ही गावाकडे, पण पाय आता तू गावाकडे आल्यावर तू एकला जशी पोरगा तू कमली येणार आहे गावात तुझ्यासोबत. पाय ना ते आज संध्याकाळी जाते.